प्रसारित करत आहोत सातारा जिल्ह्याचं वार्तापत्र.
श्रोते हो, आता आपण ऐकणार आहोत सातारा जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात संभाव्य दुष्काळी परिस्थितीचा सामना करण्यासाठी उपाययोजनांचे नियोजन, तापोळ्याच्या पर्यटन विकासासाठी जिल्हा प्रशासनाचा एकशे पंच्याऐंशी कोटींचा आराखडा तयार आणि कमी पटसंख्येच्या एक हजार एकसष्ट शाळांचे इतर मोठ्या समूह शाळात समायोजन. यासह ऐकूया आमचे सातारा जिल्ह्याचे प्रतिनिधी गिरीश चव्हाण यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा आढावा. जिल्ह्यात यावर्षी पासष्ट मंडलांमध्ये कमी पाऊस झाला असून दुष्काळी परिस्थिती निर्माण होणाऱ्या मंडलांची संख्या वाढत आहे. या परिस्थितीचा सामना करण्यासाठी जिल्हा प्रशासन सक्रिय झालं आहे. उपलब्ध पाणीसाठ्याच्या वापराचं नियोजन करत असतानाच पशुधनासाठी आवश्यक त्या चाऱ्याच्या निर्मितीवर भर देण्यात येत आहे. यासाठी दोन टप्प्यात बारा हजार हेक्टर क्षेत्रावर तीन लाख मेट्रिक टन चारा निर्मिती करण्यात येणार आहे. याचबरोबर दुष्काळ जाहीर होणाऱ्या क्षेत्रातील विद्यार्थ्यांची फी माफी आणि इतर रोजगारविषयक नियमात शिथिलता आणण्याचा आराखडाही तयार करण्यात येत आहे. खालावलेली भूजल पातळी वाढवण्यासाठी जिल्ह्यात सत्त्याण्णव ग्रामपंचायतींमध्ये अटल भूजल योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. निवडलेल्या प्रत्येक गावात रेनगेज यंत्रणा तसंच पिजोमीटर यंत्रणा बसवण्यात येत आहे. यामुळे पडलेला पाऊस आणि भूजल पातळीत होणारी वाढ याची माहिती प्रशासनाला मिळणार आहे. याचबरोबर सध्याच्या पाणीसाठ्यांची क्षमता वाढवण्यासोबतच रिचार्ज शॉफ्टच्या मदतीनं पावसाचं पाणी जमिनीत मुरवण्यासाठीच्या उपाययोजना करण्यात येत आहेत. महाबळेश्वर पाचगणी पाठोपाठ पर्यटन स्थळ म्हणून विकसित झालेल्या तापोळ्याच्या पर्यटन विकासासाठी जिल्हा प्रशासनानं एकशे पंच्याऐंशी कोटींचा आराखडा तयार केला आहे. हा आराखडा जिल्हा प्रशासनानं मंजुरीसाठी पाठवला आहे. आराखड्यानुसार या ठिकाणी गोल्फ कोर्ट, जेटी, मनोरंजन पार्क, बोटिंग क्लब, वाहनतळ, amphitheatre, laser light floating कारंजे, लेझर वॉल, ग्रामपंचायत कार्यालय, पोलीस चौकी, प्राथमिक आरोग्य केंद्र, महिला सक्षमीकरण, अग्निशमन केंद्र उभारण्यात येणार आहेत. कमी झालेल्या दूध दरामुळे दूध उत्पादक शेतकऱ्यांचं आर्थिक गणित बिघडलं होतं. या शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी शासनानं गायीच्या दुधाला सरसकट पाच रुपयांचं अनुदान देण्याचा निर्णय घेतला होता. यामुळे शेतकऱ्यांना आता प्रति लिटर बत्तीस रुपये इतका दर मिळणार आहे. सध्या जिल्ह्यात अठरा लाख लिटर दूध संकलन असून त्यातून दररोज शेतकऱ्यांना नव्वद लाखांचं अनुदान मिळणार आहे. ही योजना एक महिना सुरू राहणार असून त्यानंतर परिस्थिती तपासून निर्णय घेण्यात येणार आहे. कमी पटसंख्येच्या शाळांचं स्थलांतर इतर शाळांमध्ये करण्याच्या शासनाच्या आदेशानुसार जिल्ह्यातील शाळांची तपासणी करण्यात आली. तपासणीत एक हजार एकसष्ट शाळा वीस पेक्षा कमी पटसंख्येच्या असल्याचं आढळलं.
यानुसार या शाळांचं इतर मोठ्या समूह शाळात समायोजन होणार असून त्यासाठीचे एकोणीस प्रस्ताव सातारा जिल्हा परिषदेनं शासनाकडे पाठवले आहेत. केंद्र शासनाच्या आयसीसी कार्यप्रणालीनुसार साताऱ्यातही घरोघरी कचरा संकलन करताना त्या घरांवर लावण्यात आलेल्या क्यू आर कोडचं स्कॅनिंग करण्यात येणार आहे. यामुळे कोणत्या घरातून कधी, किती आणि कोणत्या प्रकारातील कचरा घंटागाडीत टाकण्यात आला याची नोंद पालिकेकडे होणार आहे. शहरात सत्तर हजार मिळकती असून त्यावर हे कोड लावण्याचं काम सध्या अंतिम टप्प्यात आहे. ही यंत्रणा लवकरच पूर्णपणे कार्यान्वित करण्यात येणार असून त्यासाठीची यंत्रणा पालिकेच्या वतीनं उभारण्यात येणार आहे. नमो तीर्थस्थळ सुधारणा अभियानात साताऱ्यातील दोन धार्मिक स्थळांचा समावेश झाला आहे. यात खटाव तालुक्यातील कातर खटावमधल्या कात्रेश्वर तर वाई तालुक्यातील किकलीतल्या भैरवनाथ मंदिराचा समावेश आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या त्र्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त राज्य शासनानं नमो तीर्थस्थळ ही योजना जाहीर केली होती. यात निवडलेल्या तीर्थस्थळांच्या विकासासाठी शासनाकडून निधी देण्यात येत आहे. तर श्रोते हो, हे होतं सातारा जिल्ह्याचं वार्तापत्र. सातारा जिल्ह्यातील प्रतिनिधी गिरीश चव्हाण यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं वैष्णवी कारंजकर यांनी.